माढ्यात बबनदादा शिंदे यांचा दीर्घकालीन प्रभाव येणार कामी, पूरग्रस्त शेतकऱ्यांचा रोष आणि स्थानिक प्रश्न. माढा तालुका गेल्या काही दिवसांपासून पूरस्थितीच्या संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, पण अपेक्षित मदत आणि उपाययोजना झाल्या नाहीत. आमदार अभिजित पाटील यांचे माढा तालुक्याकडे थोडे दुर्लक्ष झाल्याची भावना जनतेत आहे. विशेष म्हणजे त्यांच्या संपर्क कार्यालयाचं ठिकाण व निवासस्थान देखील पंढरपूर इथं असल्यामुळं स्थानिक मतदारांमध्ये काही प्रमाणात दुरावा निर्माण झाला आहे. त्यामुळे माढा तालुक्यातील जनतेच्या असंतोषाचा फटका त्यांना आगामी निवडणुकीत बसू शकतो, अशी देखील कुजबूज माढा तालुक्यातील जनतेमध्ये सुरू आहे. बबनदादा शिंदे यांनी 6 वेळा माढा तालुक्यामधील राजकारणात आपला ठसा उमटवलाय. त्यांच्या कार्यकाळात 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या सदस्यांवर त्यांचा प्रभाव राहिला होता. तळागाळातील संघटन, जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांशी आत्मीय संबंध या त्यांच्या शैलीमुळे शिंदे घराण्याचे वर्चस्व आजही माढा तालुक्यात कायम आहे. रणजित शिंदे यांच्या मागील विधानसभा पराभवानंतरही त्यांच्या गटानं तालुक्यात काम सुरू ठेवलंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीत शिंदे गटाचं पुनरागमन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत केवळ पक्षीय चिन्ह नव्हे, तर स्थानिक नेतृत्व आणि विकास जनतेचा विश्वास ठरवणार आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी, युवकांना रोजगार, रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक सुविधा या मुद्द्यांवर मतदार आता गंभीर विचार करतायत. शिंदे गट आणि पाटील गट या दोघांकडेही स्वतःचे विश्वासू कार्यकर्ते आहेत, परंतु जनतेचा कौल कोणाकडे झुकतो यावरच माढ्याच्या राजकारणाची आगामी दिशा ठरेल. शेवटी जनता ठरवणार आहे की माढा तालुक्यातील आगामी निवडणुकीत कोण बाजी मारणार.